गझल गायन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जी काही प्रसिद्ध नावं येतात त्यातलं एक अतिशय प्रसिद्ध नाव म्हणजे पंकज उधास. त्यांचं कुटुंब हे गुजरातमधील राजकोट जवळील चरखडी या गावचं. पंकज यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव केशुभाई उधास आणि आईचं नाव होतं जितूबेन उधास. मनहर उधास हे पंकज यांचे ज्येष्ठ बंधू. पार्श्वगायनात त्यांनीही चांगलं नाव कमावलं. त्यांचे दुसरे बंधू निर्मल उधास हे सुद्धा गायन क्षेत्रात कार्यरत होते. त्यांच्या वडिलांना संगीतात विशेष रुची होती. त्यामुळेच अब्दुल करीम खान यांच्याकडून त्यांनी दिलरुबा या वाद्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. पंकज आणि त्यांच्या इतर भावांची संगीताप्रती असलेली आस्था पाहून वडिलांनी त्यांना राजकोटच्या संगीत अकादमीमध्ये प्रवेश घेऊन दिला. इथं पंकज यांनी काही काळ तबल्याचा सराव केला. मात्र पुढे गुलाम कादिर खान साहेब यांच्याकडून त्यांनी शास्त्रीय संगीताचे धडे गिरवले. लहान असतानाच त्यांनी एका कार्यक्रमात ए मेरे वतन के लोगों हे गाणं गायलं होतं आणि साऱ्या प्रेक्षकांमध्ये क्षणातच शांतता झाली. गाणं संपता संपता प्रेक्षक रडायला लागले होते आणि त्यांना बक्षीस म्हणून त्यावेळी एक्कावन्न रुपयेही मिळाले होते. पुढे त्यांचं कुटुंब मुंबईला स्थलांतरित झालं. मुंबईतल्या सेंट झेवियर्स कॉलेज इथून पंकज यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. मधल्या काळात त्यांना गझल या कला प्रकाराने भारावून टाकलं. त्यासाठी त्यांनी उर्दूही शिकली. देशात आणि देशाबाहेरही त्यांनी अनेक कार्यक्रम केले. तुम हसीन मैं जवान या सिनेमासाठी त्यांनी किशोर कुमार यांच्यासह पार्श्वगायन केलं. कामना या एकोणीसशे बहात्तरच्या सिनेमात त्यांनी सोलो गाणं गायलं. मात्र सिनेमा फारसा चालला नाही. मधल्या काळात ते अल्बमकडे वळले. एकोणीसशे ऐंशी मध्ये आहट हा त्यांचा पहिला अल्बम आला. त्यानंतर त्यांनी मागे वळून बघितलं नाही. पुढे त्यांचे शेकडो अल्बम्स आलेत. नाम या सिनेमामुळे त्यांची देशभर ओळख निर्माण झाली. गाणं होतं चिठ्ठी आई है. हे गाणं त्यांनी एका टेकमध्येच रेकॉर्ड केलं होतं. राज कपूर यांनी हे गाणं जेव्हा ऐकलं तेव्हा ते ढसाढसा रडले होते. इतकं या गाण्याने त्यांना भावूक केलं होतं. मात्र ही काही त्यांचीच बाब नाही. इतरही कोणीही हे गाणं ऐकतं तेव्हा आपोआप ऐकणाऱ्याच्या मनात भावनांचा कल्लोळ सुरू होतो आणि डोळे आपोआप पाणावतात. दयावान सिनेमातील आज फिर तुम पे असो नाहीतर मोहरा सिनेमातील ना कजरे की धार, त्यांची अनेक गाणी गाजली. या व्यतिरिक्तही त्यांनी अनेक चित्रपटांसाठी पार्श्वगायन केलं. मात्र त्यांचं खरं मन रमलं ते गझलांच्या लाईव्ह कार्यक्रमात. नव्वदच्या दशकात आदाब अर्ज हे हा टॅलेंट हंटचा कार्यक्रमही त्यांनी टीव्हीवर आणला होता. फरीदा यांच्याशी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांचा विवाह झाला. त्यांना रेवा आणि नायाब अशा दोन मुली आहेत.
दोन हजार सहा मध्ये त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं होतं. याशिवाय संगीत क्षेत्रातील अनेक महत्त्वाचे पुरस्कार त्यांना लाभले. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं. बायोस्कोप आर्ट्सकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.